निपाणीतील पालिका शाळेसाठी एकसष्ट लाखाचा निधी मंजूर. सरकारी शाळेला मूलभूत सुविधा देण्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. म्युनिसिपल शाळा ही शंभर वर्षापूर्वीची असून कर्नाटक प्राथमिक शाळेच्या दोन खोल्या आणि शौचालयासाठी एकसष्ट लाख एकतीस हजार रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार शशिकला जोल्ले यांनी दिली. या कामाचा शुभारंभ त्यांच्या हस्ते करण्यात आला. त्याप्रसंगी त्या बोलत होत्या.
प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आमदार जोल्ले यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून कामाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमास पालिका अध्यक्षा सोनल कोठडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, सभापती डॉक्टर जशराज गिरे, पालिका आयुक्त दीपक हरदी, नगरसेवक जयवंत भाटले, विलास गाडीवड्डर, राजू गुंदेशा, कावेरी मिरजे, सुजाता कदम, नीता बागडे, सुनीता पाटील, योगिता घोरपडे, संजय चव्हाण, बंडा घोरपडे, जुबेर बागवान, राजेश कोठडिया यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापिका, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.